नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज वाळवणातील सर्वात सोपा पदार्थ मी बनवलेला आहे, ते म्हणजे बटाटा वेफर्स. तर बटाटा वेफर्स असो किंवा बटाट्याचा किस असो, हे पदार्थ मला बनवायला फार सोपे वाटतात आणि खायला तेवढेच जास्त हे टेस्टी लागतात. तर बटाटा वेफर्स बनवताना आहे ना, फक्त काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. म्हणजे वेफर्स बनवण्यासाठी कुठला बटाटा वापरायला हवा आणि वेफर्स काळे पडू नये यासाठी काय करायला हवं. तर मी बटाटा घेताना आहे ना, पातळ सालीचा बटाटा घेतला आणि तो थोडा पोखरून बघितला. आत पिवळसर असलेला बटाटा आपल्याला घ्यायचा आहे. तर पांढरा असलेला बटाटा घ्यायचा नाही, तो गोड चवीचा असतो आणि त्याचे वेफर्स अजिबात चांगले नाही लागत. त्यामुळे आतमध्ये पिवळसर असलेला बटाटा वापरायचा आहे. तर इथे मी 2 किलोचे वेफर्स बनवते. त्यासाठी मी आधी सर्व बटाटे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्याची साल काढून ते थंड पाण्यात ठेवले. थंड पाणी म्हणजे रूम टेम्परेचरचं जे आपलं पाणी असतं त्या पाण्यात मी साल काढलेले बटाटे ठेवून घेतले आणि त्यानंतर 2-3 बटाट्यांचा मी किस करून घेतला आणि बाकीचे बटाट्यांचे आपले नॉर्मल गोल वेफर्स असे बनवून घेतले. तर वेफर्स खूप जाड पण नाही पाडायचे आहेत आपल्याला आणि खूप पातळही नाही पाडायचे. पातळ जर खूप पाडले ना तर ते तेलात टाकल्यावर पटकन करपतात. त्यामुळे मीडियम आकाराचे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि सर्व वेफर्स किसून झाल्यानंतर हे 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत सगळे बटाट्याचे काप आपल्याला, कारण त्याच्यामध्ये भरपूर स्टार्च असतो, तो स्टार्च सर्व निघून गेला पाहिजे. त्यासाठी आहे ना सर्व आपल्याला ह्या ज्या बटाट्याचे हे जे वेफर्स आहे ना ते स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा किती गढूळ पाणी निघतंय. तर हे स्वच्छ जोपर्यंत नितळ पाणी दिसत नाही तोपर्यंत हे स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा एकदम स्वच्छ पाणी दिसतंय. आणि जर तुमच्याकडे तुरटी असेल ना तर तुरटीचा खडा नक्की टाका या पाण्यामध्ये. तर हे मी सर्व तयारी रात्री करून घेतलेली, बटाटे सर्व मी तयार करून घेतले रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वेफर्स करायला घेतले. तर 2 किलो वेफर्सच्या मापाने ना मी 2 चमचे मीठ टाकलं पाण्यामध्ये. आणि पाणी पण आपल्याला भरपूर घ्यायचं आहे, मोठं टोप वापरायचं आहे यासाठी. आणि त्यानंतर 2 चमचे मीठ टाकले. मिठाचं प्रमाण आहे ना जरा अंदाजानेच म्हणजे मीठ वापरा, कारण खूप जास्त झालं ना तर ते खारट पण होऊ शकतंय. कारण वेफर्स हे वाळल्यानंतर श्रिंक होतात आणि मग त्यानंतर तो खारटपणा आहे ना तळल्यानंतर जाणवू लागतो खाताना. त्यामुळे मीठ थोडं अंदाजाने वापरा. आणि पाण्याला उकळ आल्यानंतरच बटाट्याचे काप त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. वेफर्स टाकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि सर्व वेफर्स टाकून झाल्यानंतर त्या टोपावर झाकण ठेवून एक 5-6 मिनटं चांगले ते शिजू द्यायचे आणि अधनंमधनं चेक करत राहायचं की वेफर्स व्यवस्थित शिजलेले आहेत का.
तर एक मला 10 ते 12 मिनटं लागले हे संपूर्ण वेफर्स शिजण्यासाठी. आणि सर्व वेफर्स जेव्हा शिजले जातात तर ते पटापट त्या गरम पाण्यामधून काढून घ्यायचे, नाहीतर ते जरा ओव्हरकुक झाले ना तर सगळा लगदा तयार होईल त्याचा. त्यामुळे ते पटापट काढून घ्यायचे गरम पाण्यातून. आणि हे असे मोकळे सुटसुटीत मी सर्व वेफर्स वाळायला टाकून घेतले आणि त्यानंतर एकदम कडकडीत वेफर्स वाळून झाल्यानंतर हे बघू शकता, वेफर्स मी तळूनही दाखवते, किती छान पांढरं शुभ्र वेफर्स दिसत आहेत तळल्यानंतर पण, आणि एकदम छान असे खुसखुशीत पण झालेले आहेत वेफर्स खायला. तर मी 2 दिवस चांगले कडकडीत उन्हात वाळवून घेतलेत वेफर्स आणि त्यानंतर हे तळायला घेतले. तर या पद्धतीने तुम्हीही नक्की करून बघा, अजिबात तुमचेही वेफर्स काळे पडणार नाही किंवा वातड लागणार नाही, खाताना एकदम खुसखुशीत लागतील. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.